शिंदखेडा येथील मनमिरा मंगल कार्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या निष्ठावान कार्यकर्ता संवाद मेळावा प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजपाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या भाऊसाहेब कामराज निकम यांचे समर्थक, पंचायत समिती सदस्य, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे आजी माजी शेकडोंच्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जयंतपाटील यांच्या हस्ते पक्षप्रवेश करण्यात आले. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झंझावात निर्माण करा. पक्षात भाजपाचे ज्येष्ठ खरे भाजपवादी असलेले आमदार जयकुमार रावलांचे खंदे समर्थक भाऊसाहेब कामराज निकम यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत पक्षप्रमुख शरदचंद्र पवार यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड येथे प्रवेश केल्यानं शिंदखेडा मतदारसंघात भाऊसाहेब कामराज निकममुळे पक्षाची ताकद मजबूत झाल्याचं आजच्या मेळाव्यातील उपस्थितीवरून दिसून असल्याचं प्रदेशाध्यक्ष जयंतपाटील यांनी यावेळी सांगितलंय. याप्रसंगी युवा प्रदेशाध्यक्ष मेहमूद शेख, महिला युवा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे, प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, पक्ष निरीक्षक उमेश पाटील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, किसान सेल जिल्हाध्यक्ष गुलाबराव पाटील, जिल्हा परिषद सदस्या कुसुमताई निकम, जुई देशमुख, हेमलता सितोळे, जिल्हा परिषद सदस्य तथा कार्याध्यक्ष ललित वारुळे, ज्येष्ठ पदाधिकारी NC Patil, आधार बाबा पाटील, विठ्ठल सिंग गिरासे, डॉक्टर जितेंद्र ठाकूर, संघटक किशोर पाटील, तालुका अध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे, शहर प्रमुख प्रवीण पाटील, डॉक्टर नितीन चौधरी, विधानसभा क्षेत्र प्रमुख दुर्गेश पाटील, देवानंद बोरसे, आनंद पाटील, महेंद्र निकम, पंचायत समिती सदस्य प्रकाश बोरसे, अरुण पाटील यांसह पदाधिकारी व हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
माना दाबायच्या आणि जास्तच माजला तर त्याला जेलमध्ये टाकायचं. हे धंदे या मतदारसंघात चालू आहेत. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो साहेब, आम्हाला काही देऊ नका, पण ही दादागिरी बंद करून द्या. लोकशाही राहिली का नाही या तालुक्यात? लोकशाही राहिली का नाही? आणि तुम्हाला सांगतो, उद्याच्या काळात मला जेलमध्ये टाकणार आहे, माझ्या पोरांना जेलमध्ये टाकणार आहे. मी माझ्या पत्रकार परिषद बोललो. एवढी दादागिरी नानासाहेबांना जेलमध्ये टाकले. तुमच्या मागची लाईन पूर्ण लाभार्थी साहेब ही जेलमध्ये बसल्याचे. राजू बापू असतील, रामराखे असतील, आमचे सोनू असतील, सोनू झालसे असतील, अनिताताई गिरासे साहेब, मी झालो होतो त्यांच्याबरोबर तुमच्या लड्डा लोढाच्या समोरच्या घरात. अनिता गिरासेला तुम्ही मदत करू नका, त्यांना जेलमध्ये टाकायची. तुम्ही त्यावेळेस खबरदार करून सांगितलं होतं त्यांना की माझे कार्यकर्ता आहे, ती जेलमध्ये जाणार नाही, सगळी मदत करणार. साहेब, असे अनेक किस्से या मतदारसंघात आहेत आणि लोक फार त्रासून गेलेले आहेत साहेब या सगळ्या गोष्टींना. विकासाच्या नावाखाली एक शून्य काम या मतदारसंघात झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचा विकास हा झालेला नाही, परंतु स्वतःचा विकास मात्र भरपूर प्रमाणात झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, या वर्षी जयंतपाटील साहेब, जून तर आतापर्यंत 400 मिलीमीटर पाऊस झाला साहेब. मी तुम्हाला रस्त्यातनं शेती दाखवली. सततच्या पावसामुळे शेती ही पूर्ण पिकापासून वंचित झालेली आहे आणि त्याचे पंचनामा सुद्धा झाले नाहीत. कृपया प्रशासनाला, झोपलेल्या प्रशासनाला जागे करून त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून शेतकऱ्यांच्या पदरी काहीतरी पडेल अशी मी विनंती करतो तुम्हाला. तेवढे त्यांना आदेश व्हावेत, सुलवाडे जामफळचे आदेश व्हावेत, बंद पडल्या उपसा जल सिंचन चालू व्हाव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि या शिंदखेडा मतदारसंघाच्या हृदयातनं जाणारी आमची पांझरा नदी साहेब, तिला बारमाही करण्यासाठी आपल्याकडनं काहीतरी प्रयत्न झाले.
यांनी पक्षात यावं असे प्रयत्न चालू होते. मुहूर्त सापडत नव्हता. अनेक दिवस म्हणण्यापेक्षा 15-20 दिवस. पण संदीप बेडसेंनी सगळ्यांना घेऊन पुण्यात पिंपरीला पवारसाहेबांची सभा होती, त्यामध्ये आणून सगळ्यांचा एकदम धडकपणाने प्रवेश करण्याचा कार्यक्रम पिंपरीला मोठ्या प्रमाणात घेतला. आणि त्यानंतर या दौऱ्यात इथं सभा घ्यायची, कारण कामराज निकम साहेबांचा सुरुवातीपासून आग्रह होता की शिंदखेडला जाऊन आपण सगळ्यांचे प्रवेश करू. त्यामुळं आजची सभा आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी होते. माझं भाषण झाल्यावर ते म्हणतील तेवढ्यांना प्रवेश देण्यासाठी मी इथं उभा राहणार आहे, तुम्ही काही चिंता करू नका. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अनेक वर्षापासून लढवते. नानासाहेब देशमुखांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. जुईताईंच्याकडे सकाळी चहाला आम्ही गेलो होतो. संदीप बेडसेंनी विधानसभा या मतदारसंघात मागच्या वेळी लढवली. पण या मतदारसंघामध्ये मध्ये आणखीन एक आमचे मित्र आमच्या पक्षात आलेले होते. त्यांनी तर आग्रह धरला की तुम्ही आणि जयंतपाटील दोघं आले तरच प्रवेश करेन, अजितदादा आणि मी आलो तरच प्रवेश करेन. आम्ही दोघं आलो आणि त्यांचा प्रवेश केला. पण नेहमी हा मतदारसंघ बळकट करण्याचा उद्देश पक्षाचा कायम राहिलेला आहे. थेंबे थेंबे तळे साचे असं मी मानतो. आणि म्हणून आम्ही या मतदारसंघामध्ये ठामपणाने हा पक्ष वाढवण्यासाठी आणखीन काय करता येईल याचा प्रयत्न विचार करत असतो.